पुण्यामधील सर्वात जास्त रेलचेल असलेला मतदारसंघ म्हणजे छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघ. पुणे शहरातील बरीच मोठी महाविद्यालये, बाजारपेठा या भागात येतात. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत या भागातून महायुतीकडून भाजपाचे नेते आणि विद्यमान आमदार सिद्धार्थ शिरोळे तर महाविकास आघाडीकडून काँग्रेस नेते दत्ता बहिरट उभे आहेत. काँग्रेसकडून यंदा आपल्याला तिकीट मिळेल अशी अपेक्षा बाळगणारे मनीष आनंद आपल्याला तिकीट न मिळाल्या कारणाने पक्षातून बाहेर पडून अपक्ष उभे आहेत. म्हणून या मतदारसंघातील ही तिरंगी लढत अतिशय चुरशीची होणार असे चित्र आहे. मागील निवडणुकीचा निकाल पाहिला तर विद्यमान आमदार सिद्धार्थ शिरोळे हे अटीतटीच्या झालेल्या लढतीत केवळ 5124 मतांच्या फरकाने जिंकून आले होते. शिरोळे यांना 58,727 तर बहिरट यांना 53,603 एवढे मताधिक्य होते. मागील वेळी काँग्रेस एकसंध होती, मात्र यावेळी चित्र वेगळे आहे. काँग्रेसमधीलच एक नेता बंडखोरी करून अपक्ष उभा आहे. याचा परिणाम नक्कीच दत्ता बहिरट यांच्या मताधिक्यावर होईल असे जाणकार सांगतात. भाजपा महायुतीच्या काळात छत्रपती शिवाजीनगरमध्ये झालेला विकास पाहता सिद्धार्थ शिरोळे यांच्या मतांचे पारडे अधिक जड असल्याचे मतदार सांगतात. मात्र अखेरीस या मतदारसंघात नेमके कोणते समीकरण जोडून येईल हे तर आपण 23 तारखेलाच पाहू शकतो. यावर आपले काय मत आहे ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.